तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं जर्नी विथ कनिश मध्ये.
नमस्कार मित्रांनो, जर्नी विथ कनिष ब्लॉगमध्ये.
तर आम्ही नाव चॅनलचं नाव चेंज केलं, तर ते थोडं निकास ब्लॉग वगैरे व्यवस्थित नव्हतं वाटत, त्याच्यामुळं भरपूर लोकांनी आम्हाला सजेस्ट केलं की थोडं चॅनलचं नाव चेंज करा. त्यामुळं भरपूर विचार करून भरपूर विचार करून आम्हाला हे नाव ठीक वाटलं, की कारण आम्ही आमची जर्नी दाखवतोय, पुढे पुढे तुम्ही पण आमच्या जर्नीमध्ये सहभागी होत जाल, त्याच्यामुळे आम्ही जर्नी विथ कनिश हे नाव ठेवले. तुम्हाला पण कसं वाटतं ते पण सांगा कमेंटमध्ये. जर का आवडलं असेल तर लाईक करा, व्हिडिओला पण लाईक करा आणि कमेंट करा की खूप छान नाव छान आहे वगैरे. तर आपण ना दरवर्षी आपण देवीची ओटी भरायला जातो, तर त्यासाठी तयार झाले आम्ही दोघं पण तयार झालो.
हा, आम्ही जातो देवीच्या दर्शनाला.
देवी देवीची ओटी भरायला, देवीचं दर्शनाला. तर वाशीमध्ये गावदेवी मंदिर आहे. मेन सगळ्यांना इथले जे आपल्याला इथले असतील कोपरखैरणे वाशीच्या आसपासले त्यांना माहिती असेल, पण ज्यांना माहिती नाही, ज्यांना म्हणजे ते आमच्या व्हिडिओचा आम्ही व्लॉग बनवायचं कारण हेच आहे की जे पण म्हणजे देवस्थान म्हणजे जिथं आम्ही दर्शन वगैरे करतो तिथे तुम्हाला पण करावं, ह्यासाठी आम्ही हा व्लॉग वगैरे काढतो देवदर्शनाचा वगैरे. तर काय असेल तर तुम्ही दर्शन करून घ्या, तुम्हाला पण आवडेल नक्कीच. व्लॉग पण आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि नाव कसं वाटलं ते पण सांगा, आठवण म्हणजे कमेंट करून सांगा की नाव तुम्हाला कसं वाटलं. तर त्या हिशोबाने आता आपण भेटूया. आणि हिने बघा तुम्हाला दाखवतो, हिने अशा प्रकारे ओटी तयार केली. हे बघा असं ओटीचं सामान आहे, तर हिने ओटी तयार केली देवीची. तर ही साडी वगैरे देते दोन, आता तिसरं वर्ष आहे हे, तर आता तिसऱ्या वर्षानंतर आता साडी वगैरे देतोय आम्ही. तर ही पण अशा प्रकारे तयार झालेली आहे. ठीक आहे, तर भेटूया आपण परत. तर चॅनलचं नाव नक्की कसं आहे ते नक्की सांगा आम्हाला. जर का काय अजून त्याच्यामध्ये चेंजेस वगैरे करायचे असेल तर थोडं लवकर करेल तेवढं चांगलं. आणि ब्लॉगला पण सपोर्ट करा. आणि थोडासा सपोर्ट कमी पडतं कारण व्हिडिओला व्ह्यूज वगैरे येत नाहीत, शॉर्ट्सला वगैरे चाललेत पण व्हिडिओला व्ह्यूज वगैरे आता स्टार्टिंगला तर आपले जे ओळखीचे आहेत त्यांनाच करावं लागणार. तर तुम्ही प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि लाईक वगैरे शेअर जे जे आपल्या ओळखीमध्ये आहेत तर त्यांना सगळ्यांना सांगा की हे चॅनल आपलंच आहे, आपलीच माणसं आहे ते, तर त्यांनी सबस्क्राईब करा म्हणून आठवणीने. तर भेटूया आपण परत. आता देवीचं आम्ही दर्शन करायला जातो, मग तुम्हाला आम्ही दाखवतो. ठीक आहे, ओटी वगैरे कशी भरतात.
हम्म.
आता ही मॅडम दरवर्षी भरती, हिला माहिती आहे कसं भरतात वगैरे, तर आपण बघूया. ठीक आहे, बाय. तर बघा ही आता हे घालते, हा काय
गजरा.
गजरा,
गजराशिवाय केसांना शोभा नसते.
बघू मागं बघू, एवढं एवढसा बस होतो ना,
एक फूट पण किती महाग मिळतो माहिती का?
हे बघा हे मंदिर आहे, छान मंदिर आहे, मस्त वाटतं. ट्राफिक, गाड्या काय जाऊन देत नाहीत.
असं आहे. खूप छान आहे ते. लाईन बघा, लाईन. काय पाहिजे?
आपली मोठी सामान.
बॅगेत घेऊन आलोय आम्ही ओटीस सामान. ताट नाही आणलं तरी आणायला बनत ताट. लाईन गेली, लाईन गेली. आमच्या लाईनीमध्ये शिरले बघा हे लेडीज. भरपूर लाईन बघूया. ही फुलं बघ, हे हार वगैरे बनवतात वाटतं. तेवढी तर लाईन पाहिजेच आहे, त्याशिवाय मजा नाही. मंदिर आहे, तिथपर्यंत लाईन आहे. तुला काय बोलायचं?
काय?
काहीच नाही, काहीच नाही बोलायचं. दिसतो आम्ही. जास्त शूट नाही करू शकत कारण अं, तिथं गाणी चालू आहेत. Copyright, copyright issue, copyright issue. काय घेऊ तुझं?
पाय पडताना मी.
पडतो. माझं पण घे. चालू केला. महादेवाचे पूजेचे. गणपती बाप्पा. खूप छान पिंड आहे, खूप छान.
पाणी पाणी.
पाणी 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 इकडे आहे पलीकडे पाणी नाही.
पाणी तिकडे असतं. मी घेऊन येते.
हा, खूप छान आहे, खूप छान. तुला पाणी आणायला सांगितलेलं.
ओम नमः शिवाय. हा बाळा.
सर्व.
Bye bye. तिकडे जाऊ. ते कानात बोलताना
हा, कानात काय सांगते बघूया. तिला विचारतो मी परत काय सांगते. काय मागितलं?
ते सांगायचं नसतं.
अच्छा.
ए हिरा.
इकडं कोण आहे? हनुमान आहेत ना इकडं? हनुमान, हनुमान, हनुमान.
इथे हनुमान आहेत.
बजरंग बली की जय.